पूजा करताना स्टीलची भांडी वापरणं शुभ की अशुभ? जाणून घ्या काय सांगतं वास्तुशास्त्र. गृहप्रवेशाच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते. पूजा करताना काही छोट्या चुका होतात. या चुका छोट्या वाटत असल्या तरी भविष्यात या छोट्या चुका मोठ्या समस्या आणू शकतात. स्वतःचे हक्काचे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते. आपल्या घरात सुख समृद्धी राहावी यासाठी नवीन घरात प्रवेश करताना आपण गृहप्रवेश करतात. घरात प्रवेश करण्यापूर्वी हवन, ग्रहशांती, शुद्धीकरण आदी पूजा करून घेतली जाते. गृहप्रवेशाच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते, घर शुद्ध होते, घरातील नकारात्मकता दूर होते. गृहप्रवेशाच्या पूजेने घरात सुख समृद्धी येते. पूजा करताना काही छोट्या चुका होतात. या चुका छोट्या वाटत असल्या तरी भविष्यात या छोट्या चुका मोठ्या समस्या आणू शकतात. पूजेच्या वेळी पूजा करण्यासाठी नक्की कोणती भांडी वापरावी या संदर्भात आपण नेहमीच संभ्रमावस्थेत असतो. कोणी म्हणते स्टीलची भांडी वापरणे शुभ तर कोणी म्हणते अशुभ. आज याविषयी असणाऱ्या सर्व शंका आज आपण या लेखातून जाणून घेऊया. पूजा करताना कोणत्या धातूचा वापर करावा? वास्तुशास्त्रानुसार कोणतीही पूजा करताना स्टील, लोखंड आणि ॲल्युमिनियमची भांडी वापरणे शुभ नाही. शास्त्रानुसार कोणतेही धार्मिक कार्य करताना कायम सोने, चांदी आणि तांबे वापरणे शुभ असेल. स्टीलची भांडी का वापरू नये? ज्योतिषशास्त्रानुसार वास्तुशांती करताना पूजा करताना विधिवत पूजा करणे गरजेचे आहे. स्टील, ॲल्युमिनियम आणि लोखंड हे धातू शुद्ध धातूच्या श्रेणीत येत नाही, त्यामुळे ही भांडी पूजेसाठी वापरली जात नाही. तसेच पूजा पाठ करण्यासाठी नैसर्गिक धातूचा वापर केला पाहिजे असे मानले जाते. स्टील हे मानवनिर्मित आहे. लोखंडाला गंज लागतो, त्यामुळे हा धातू वापरत नाही. त्यामुळे लोखंडापासून कधीही मूर्ती बनवत नाहीत. छोटीशी चूक बनते मोठ्या समस्येचे कारण. प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमावल्यानंतरही पैशांची बचत होत नसेल तर याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशाशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मी देवी कोपते. कधी कधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या एक रुपयापेक्षा कमी राहतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.